एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजाची एकच मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षणाचा विषय आहे. 50% जात मराठा समाज जरांगे पाटीलच्या उपोषणासाठी 4-5 दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेले आहे. त्यांची तब्येत चिंताजनक आहे. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत तुम्हाला पाहायला गेलं तर सगळे सोयरे त्यांचा कायदा म्हणून समाजाला परिपूर्ण न्याय देण्यात यावा. 50%च्या आत मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट असू द्या, MUMBAI गॅझेट असू द्या, कोल्हापूर गॅझेट असू द्या, ह्या पूर्णपणे कायदेशीररित्या मान्यता देऊन त्याच्यामध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र लवकर देण्यात यावेत आणि मराठा समाजाला कायदेशीर आरक्षणाचे लटकत ठेवलेले शासनाने घोंगड आहे ते लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण शासनाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांना मराठा समाजाच्या वतीनं आम्ही एक मराठा समाजाचा एक घटक म्हणून, मराठा सेवक म्हणून, मावळा म्हणून एक विनंती करतो आणि मराठा समाजाला लवकरात लवकर दादांची तर उद्या तब्येत कमी जास्त काही झालं तर मराठा समाज हा महाराष्ट्रभर शांत बसणार नाही, याची दखल मराठा महाराष्ट्र शासनाने घ्यावी आणि मराठा समाजाचा हा आरक्षणाचा प्रश्न तो तिढा आहे तो लवकर सोडवण्याचा प्रयत्न या शासनाने करावा.
आज आपण इथे तिरडी देखील काढलेलं आहे, काय सांगाल आपण?
आज पितृपक्ष चालू आहे. शासनाने कुठल्याही गोष्टीला मराठा समाजाने एक लाक्षणिक उपोषण करण्याचं कारण ते होतं की तिरडी हे लक्षात ठेवा व्यक्तीचे नाही, मराठा समाजाचे आज किती घराचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, आज मराठा समाजाचे किती तिरडे निघलेले आहेत. जर मराठा समाजाला आरक्षणाचा विषय जर गंभीरपणे जर सोडवता आला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाच्या मुलांनी आत्महत्या केल्या, त्या विचाराची तिरडी आज कुठे ना कुठे समाजाने काढण्याचा दहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लक्षात ठेवा की ह्या तिरडी एक कुठल्याही व्यक्तीची नसून समाजाला ज्या घटकाकडून न्यायाची अपेक्षा आहे त्या ज्या शासनाने आम्हाला न्याय देण्याची जी भावना मराठा समाजाला आतापर्यंत फक्त दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तर ती परिपूर्ण करण्यात यावा असं मराठा समाजाच्या आतापर्यंत मागण्या आहेत आणि मराठा समाजाला लवकरात लवकर आचारसंहितेच्या त्या मागण्या पूर्ण करण्यात यावं.
पुढचा पाऊल काय असेल?
मराठा समाजा आरक्षणाचा जो आता पूर्णपणे विषय जो आहे, मागण्या काय आहेत पूर्णपणे मीडियाला माहीत आहेत, मराठा समाजाच्या पूर्णपणे मागण्या काय ते शासनाला माहीत आहे. मी विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांना, मी विनंती करतो अजित पवारांना, विनंती करतो देवेंद्र फडणवीसांना की मराठा समाजाला सगळे सोयरे ज्या ज्या गोष्टी मराठा समाजाने दादांनी मागण्या समाजाच्या लावून धरलेल्या आहेत त्या मागण्या पूर्णपणे निकालात काढण्यात यावा, नाहीतर लोकसभेला जो परिणाम समाजाच्या वतीनं जो तुम्हाला दिसलेला आहे विधानसभेमध्ये याच्यापेक्षा भीषण परिणाम समाजाच्या वतीने तुम्हाला जाणवेल.
संभाजी महाराज की जय! जय भवानी! छत्रपती संभाजी महाराज की! आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या.